नमस्कार. ऐश्वर्याने पार्वती म्हणून कोणत्या तरी बाईला घरी आणलेलं असतं. ज्या वेळेला सारंग आपल्या आईच्या चेहऱ्यावरती खूपच नाराजी बघतो, तिला खूप भीती वाटते असं जेव्हा त्याला दिसतं, त्याची आई हमसाहमशी रडत असते, तेव्हा मात्र सारंगला खूपच वाईट वाटतं. सारंग खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला जानकी सुमित्राला सावरत असते आणि म्हणत असते, आई तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, शांत होऊ? कशी शांत होऊ मी? शांत होण्याचा तर पर्यायच नाही. खरं सांगायचं तर माझी सवत आली पुन्हा. खरं तर मला या गोष्टीचा आनंदच आहे, पण माझ्यापासून माझा ऋषिकेश पुन्हा एकदा लांब जाईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, असा विचारच का करता आई तुम्ही? मुळात असा विचार करायची गरजच नाही. आई तुमचं हे वागणं मला खरंच पटत नाही आहे. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा मला खरंच खूप त्रास होतोय. आई प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही ऐश्वर्या, ऐश्वर्याला खरं तर आत्ताच सांग या सर्व गोष्टी थांबवायला. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्याला? पण ऐश्वर्याने असं काय केलंय की तुम्ही मला असं सांगताय? त्यावेळेला सुमित्रा बोलते, कारण मला असंच वाटतंय की हा सगळा खेळ ऐश्वर्याचाच असणार. खरं सांगायचं तर ऐश्वर्याच्या बाबतीत मला काहीही निर्णय घ्यायचा नाही. जानकी प्लीज. तेव्हा मात्र नाना पार्वतीला बोलतात, तू पार्वती आहेस? विश्वास नाही बसत माझा तुझ्यावरती, कारण माझी पार्वती दिसायला देखणी आणि चेहऱ्यावरती हसू असं कायम असायचं, पण तू मात्र तशी वाटतच नाहीस. मुळात तू माझी बायको असूच शकत नाही, चल निघ. तेव्हा लगेच पार्वती बोलते, नानासाहेब अहो असं काय करताय? अहो मीच आहे की हो तुमची पार्वती, विश्वास ठेवा की हो माझ्यावरती. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, पुरे, तू माझी पार्वती नाहीस एवढं मला चांगलं माहिती आहे. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही, प्लीज आताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, मी कुठेही जाणार नाही, मीच आहे तुमची पार्वती. आणि तुम्हाला जर का विश्वास ठेवता येत नसेल तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही आणि मला शांत बसायचंच नाही. तेव्हा मात्र ती खूप मोठ्याने ओरडते. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी सुमित्राला बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, देव आपली परीक्षा घेतोय आणि त्या परीक्षेला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि आई हीच खरी आपली परीक्षा असं आपण समजूया. आई प्लीज तुम्ही शांतपणे सगळ्या गोष्टींचा विचार करा, जेणेकरून सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील आणि सगळंच काही नीट होईल. आई प्लीज तुम्ही समजून घ्या ना. त्यावेळेला सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं जानकी, अगं काय समजून घेऊ, तू मला समजून घे जानकी, मला काय करावं तेच कळत नाही, मी आता शांत बसणार नाही. तेव्हा सारंग स्वतःशीच बोलतो, खरं सांगायचं तर आता मला समजतच नाहीये की काय करावं ते, पण काही झालं तरी सुद्धा मी शांत नाही बसणार, मी लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेईनच आणि त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंग ऐश्वर्याजवळ येतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या हे सर्व थांबवा, कारण ऐश्वर्या मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. ऐश्वर्या मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग प्लीज मी काही चुकीचं वागलेली नाही आणि तुम्ही उगाच मला दोष देऊ नका. सारंग मला आता या गोष्टीमध्ये नाही पडायचं आणि तुम्ही जर काही सर्व थांबवलं तर बरं होईल सारंग. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं ऐश्वर्या, पुरे झालं, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि तुम्हाला मात्र त्याच्याशी काही एक देणं घेणं नाही. खरं सांगायचं तर मला आता एकच गोष्ट कळते, ती म्हणजे माझ्या आईच्या चेहऱ्यावरचं दुःख मी कधीच पाहू शकत नाही आणि त्यासाठी मला जे करावं लागेल ते मी करेन. त्यासाठी मला कायमचं तुमच्यापासून लांब व्हावं लागलं तरी सुद्धा मी होईल, पण आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्वच गोष्टी थांबल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्या सारंग मोठ्याने बोलतो, नाना ही खरी पार्वती नाही, खरं सांगायचं तर ऋषिकेश दादाची पार्वती असूच शकत नाही. खरं सांगायचं तर ही ऐश्वर्याने आणलेली नौटंकी बाई आहे जी सेम पार्वती आईसारखं बोलतेय. नाना माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग काय बोलताय तुम्ही, तुम्ही काय डोक्यावर पडलायत काय सारंग? अहो जरा विचार करा सारंग, मला खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय.
तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावरती काही स्पष्टीकरण करायचं नाही. एकदाचा विषय थांबवा ऐश्वर्या, कारण तुम्ही काय वागताय हे तुम्हाला कळत नाही आहे ऐश्वर्या. मी सगळं काही सहन करू शकतो, पण माझ्या आईच्या मनावरती जर का कोणते घाव झाले तर मात्र मला ते सहन होणार नाही. माझ्या आईच्या संसारामध्ये लुडबुड करायची नाही ऐश्वर्या. विषयच समाप्त झाला ऐश्वर्या. तुम्ही हे सगळं वागणं तुमचं बंद करा, कारण मुळात मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे सारंग, मला आता या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच त्रास होत असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, आता खूप झालं, आता गोष्टी हाताबाहेर गेल्यात आणि आता खरं सांगायचं तर मला आता एकच गोष्ट कळत नाही, ती म्हणजे तुम्ही स्वतःहून तुमचा गुन्हा मान्य करा ऐश्वर्या आणि हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अजिबात नाही सारंग, जर का तुम्हाला काही गोष्टी कळतच नसतील तर मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर काहीच ऐकायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा सारंग खूपच चिडचिड करतो आणि तो पार्वतीला घराबाहेर हकलतो. तेव्हा नानासाहेब सुद्धा पार्वतीला घराबाहेरच हकलतात. त्यावेळेला लगेच नानासाहेब मोठ्याने बोलतात, पुरे, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. सुमित्रा, तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. या मुलीला मात्र या घराबाहेर ठेव, घराबाहेर काढायलाच पाहिजे, कारण ही मुलगी या घराला लागलेली कीड आहे. आणि स्वतः सारंग ऐश्वर्याला घराबाहेर ढकलतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या निघ इथून आणि परत तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला चीड आलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं सारंग, तुम्ही काय बघताय कळतंय का तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने स्वतःच्या आईचा विचार करून जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.